तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो होतो ना आम्ही गुरनोलीमध्ये आलो होतो थोडासा शूटिंग करासाठी.
मंदिर
एक नंबर मंदिर गिंदिर आहे वरतं, आपलं ड्रोन आहे, दाखवू चला आता.
मला तर तेच नवल वाटलं.
जास्त काही दूर नाही चांगलं, थोडंसंच आहे नाही का. पण हा जिरली याची, भाऊची जिरली, आपली नाही जिर, आम्हाला माहित आहे.
नाही तरी नाही का मला नवल नाही वाटला, काऊन माहित आहे का? अर्प्याच्या तुम्हाला वाटत असेल का हा चालला कुठे, चालता चालता माझ्या पायातून चप्पल गेली. बा हा आणायला चालला.
भेटले.
Thanks bro. तोपर्यंत अर्प्याला थोडासा रेस्ट.
रेस्ट.
धन्यवाद. चप्पल आलेली आहे आपली. चल.
तर जास्त काही दूर नाही आहे, पण आपल्या भाऊची जिरली पूर्ण. पाणी जे म्हणताय?
लवकर एवढ्या वरती चढला तो.
बॅग धर बे.
हा, दे.
पण जास्तच चांगलं नाही का भाऊ? आपला असं भाऊ आता झाला आहे पाणी पिऊन, चाललो ना आता अजून समोर. बॅग आता सुद्धा जवळ आहे. हा चालला समोर आता.
कसं आहे, हेवी बॅग आहे म्हणून नाही का.
जिरले अजून बस तेथपासून तेथपासून तेथपर्यंत जिरले भाऊची.
लवकर यायला लागत होता.
तर फायनली आम्ही आलो गुरनुली अरटकुंडी. तर इकडे बहुत काही कारनामे सुरू आहेत नाही का. आपला आसुदादा आहे, कारनामे बहुत खतरनाक आहे. इकडे माझे फॅन भेटले होते, हे बघा फॅन. तर हे म्हणते भाऊ कुठे आलास? आलो म्हणलो इकडे फिरायला.
थांब आता, जा तिकडं, जा जा जा. भगवान अमित को सद्बुद्धि दे.
बुद्धि दे हमको, बहुत मोठा है आदमी पर.
मोठा आदमी काय सर.
हनुमान दादा की जय, हनुमान दादा की जय. तर हा समोर आहे अरटोंडीचा मंदिर. तर बघा कसं आहे काय.
तर आपला मंदिर पाहून झाला आहे. तर थोडसा आपला शूट घेतून
लाईट आहे तर.
आम्ही आपला आता शूट घेतून थोडसा.
उडवतो म्हणतायस का?
हो, एक चक्कर.
आता ड्रोन गिन उडवणी चालू आहे.
का खतरनाक बसलाय.
तर आम्ही थोडसा अंदर चाललो फिरासाठी. ड्रोन शॉट, थोडशा फोटो गिटो काढून येतून.
हा भाई, एवढा हा, कुठे गेला? थांब ना, हा, लोड होते थोडासा. हा, मी पहिले याला चालू केलो, याला नाही चालू केलो.
तर हा बघा, हा स्वतःला फॉलो करून राहिला ड्रोन, आता उडवते. उडव.
ड्रोनलेस व्लॉगिंगला कॅमेरा बनवला आम्ही. गिम्बलचा पाय याच्या किती खतरनाक आहे. याच्या व्हिडिओ घे गिम्बलच्या. गिम्बलवर ठेव फोकस आहे बाय.
हा.
Power of gimbal. बंद कर.
तर आम्ही चाललो ना आता त्या तिकडच्या पहाडीवर. ते बहुत दूर आहे थोडीशी, बहुत कठीण आहे थोडसा, बहुत कठीण आहे माझ्यासाठी, तर तिघासाठी बी बहुत कठीण आहे. पूर्ण जंगल आहे अंदर, त्या जंगलातून जाणे तिकडे बहुत मोठा जंगल आहे. तर चला दाखवतो. इकडे वाघ बिन राहू शकते नाही का, बहुत खतरनाक एरिया आहे हा.
झाड तुटला ना?
हा, झाड तुटला म्हणते.
तोडला.
तोडला आहे. इकडे बहुत खतरनाक जंगल आहे.
जेव्हा लाईट येत असेल सकाळची येतून या गॅपमधून किती खतरनाक दिसत असेल.
गांट बहुत फाटून राहिली नाही का माझी?
माझी?
माझी का?
मी सामने आहो, माझी कुठे फाटून असेल.
ही वाघ.
हा भेवाडून राहिला वाघ आहे म्हणून वाघ. अरे वाघाले कोणी घाबरत नाही, नाही का? आमच्यासारखी पोट्टे. का असं भाऊ?
दिसला होता का नाही?
नाही ना, सुवावाला धरला.
पाय हा सुवावाला धरून आहे. जिथे घुपसाडून नाही का?
घुपसाडून येते तर
विषय आहे फक्त अर्पित ढोरेचा, काहून तर त्याची बोत जिरते म्हणून. बाकी आम्हाला काही टेन्शन नाही आहे. त्याच्या पायी आम्हाला बी खाऊन टाकलं नाही का तो याच्या पायी. इकडं बहुत खतरनाकपणे नाही का व्ह्यू बनलाय, बघू शकता. थोडा बाजूला हटतो, बहुत खतरनाक असा व्ह्यू आहे, एक नंबर पहाडी. अजून समोर गुफा आहेत, गुफा बी दाखवतो. दिसतो ना मी? मला माहित आहे मी दिसून नाही राहिलो. पहा, पूर्ण खतरनाकपणे आहे असा. तर येती एक फट दिसून राहिली नाही का, बिलकुल छोटीशीच आहे पण. इथून फक्त मी जातो नाही का इथून, ते बी जाता नाही बराबर.
इकडे आणि इकडं, इकडून दाखवतो.
ना, हा निघते इकडं.
अरे हॅलो, मी आव इथे पा.
दिसला का हा?
अर्पित ढोरा दिसला?
हे, मी बी आलो.
आसू भाऊ ना. आता मी आव, मला तिकडून धरता नाही येईल. पहा हा, एवढी पूर्ण बारीकशी फट आहे. निघत आहो कसा तरी.
जो पाप नाही करे तोच निघते.
आम्ही पापी आहोत.
ते का म्हणतात, जो पाप नाही करे का?
तोच निघते तो.
तोच निघते. म्हणजे मी पाप नाही केलं म्हणून निघलो.
हा दगड पडते.
ठीक आहे.
पैसे हा पडणार
कारण का एवढा वाकडा नव्हता.
हा हा एकच दगडावर आहे दोन्ही.
माहित आहे का? अरे, हा असा नव्हता.
पा हा.
असा होता, एकदम स्ट्रेट होता हा.
स्ट्रेट होता. मी त्याला म्हणलो थोडासा मी येतो, पापी गिपी लावायला तर नाही का, थोडासा बाजूला हटून जा ह्या दगडाला.
पुरा दगड एकच होता बरा.
पाहू शकता, हा माया मागे लागलाय, तू पापी आहेस म्हणून जाऊ नको म्हणून. ठीक आहे, जातो रे भाऊ.
मित्रांनो, आता समोर गेल्यावर नाही का निकलेश्वर महाराजांची मूर्ती आहे. आता पाहाल समोरच्या क्लिपमध्ये तुम्हाला दिसेलच. चला.
चला, दाखवतो.
मित्रांनो, हा जो निकलेश्वर महाराजाचा जो मूर्ती आहे, तो एरिया आहे, त्याच्यात हा एक बेलाचा झाड आहे. तर याचा वैशिष्ट्य हा आहे का इथं पहिले नॅचरल तयार झालेला हा हे शिवलिंग होता. हा बा, आकार पाहून घ्या. इथं असा गोल होता, तो तुटला माहीत नाही, तुटला की तोडला कोणी माहीत नाही, पण हा एक नॅचरल शिवलिंग होता. हाच पाहायला येत होता आम्ही.
तर मूर्तीजवळ आलेलो आहो. बघू शकता मूर्ती.
एकच वेळ आलो होतो.
हा, तर तेव्हा ठीक नाही का, जेव्हा दुसरी वेळ आलो ना आपण,
हे एका छान अशा गुफेमध्ये आहे.
हा आला होता शेखर भाऊ.
छान अशा गुफेमध्ये एक नंबर आहे, बघू शकता.
महाशिवरात्री वाटते, महाशिवरात्र झाली.
खतरनाक.
खतरनाकपणे इकडे सीन आहे, पूर्ण खतरनाकपणे बघू शकता. हा, बहुत आवडला असेल.
तरी सांग.
नाही आलो रे इकडे कधीच. बहुत खतरनाकपणे सीन आहे.
तो बघ बाबा, तो दगड बघा मित्रांनो, कसा आहे, झाडाला टेकून आहे तो.
झाडाला टेकून आहे.
अलगच आहे.
तर
आशा, तू नाही का थोडसा अजून असा हो, इकडं इकडं.
हा.
पाय दिसताय?
हो, दिसतंय ते.
दिसताय, दिसताय.
थांब, थांब, थांब. तर आता हो, तर बनताव ना, थांब ना.
माझा व्हिडिओ बनवा ना बे, माझा.
हा का, आपण दिसतो तरी.
तर आता नाही का आम्ही थोडसा झोपले लावून काऊन, तर आमच्या वरता आहे ड्रोन. आवाज तर तुम्हाला येत असेल. तर आम्ही तीन माकडे नाही का याचे.
हा, बघा. आपला ऑपरेटर ड्रोन भाऊ.
ऑपरेटर.
हा.
ना ड्रोन.
खतरनाक.
हवा एक नंबर
हा, झोप लागत आहे,
एक झोप. नंबर. पूर्ण खतरनाक.
जमन? पाय सीधे करू?
उडव.
जाऊ देऊ का?
हा, उडव. थांब, थांब. बहुत खतरनाकपणे इकडं फोटोग्राफी चालू आहे भावांची. तो एक भाऊ दिसून नाही राहिला तुम्हाला. थांबा, मी दाखवतो. ड्रोन जवळच आहे. हा, ड्रोनच्या बहुत काड्या करून राहिला नाही का?
नाही जात आहे.
ड्रोन दिसला असेल तुम्हाला नाही का?
नाही जात आहे, नाही जात आहे. म्हणते, मी नाही जाऊ म्हणते.
अशा प्रकारे आपला फिरून फारून झाला आहे. तर आता ब्लॉग इथंच एंड करून टाकू. तर चाललो ना आता आपल्या आपल्या घरी. चला मग.
आवडला असेल व्हिडिओ, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट जरूर सोडा की हा लोकेशन तुम्हाला कसा बहुत जोरदार आहे.
कसा वाटला?
चार तीनही सीझन नाही का जोरदार दिसते आज.
खतरनाक, खतरनाक.
बहुत जोरदार. तर चला भेटू याच्यानंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.